जर मला याच्यात काहीतरी तात्काळ याच्यात काय करावं, ही मदत करावी, काहीतरी मदत करावी अशी विनंती आहे. अन्यथा मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. मी पूर्णपणे हे सगळं व्याजाने पैसे काढून हे बी भरण खत सगळं आणलेलं आहे मी. आज माझं शेत सगळं हे झालेलं आहे. मला आत्महत्याशिवाय पर्याय नाही. मला ते दुकानदारांनी सर्वस्व हातवर करून दिले. आज बघा मला काही पर्यायच राहिला नाही.
मका पिकावर लष्करी अळी नियंत्रणासाठी शेतकऱ्याने औषधाची फवारणी केली. मात्र ही फवारणी केल्यानंतर साडेतीन एकर जमिनीवरील मका पीक करपून गेल्याची घटना तालुक्यातील आडगाव जे येथे घडली असून शेतकऱ्यांनी पीक नुकसान भरपाई मिळावी म्हणून कन्नड तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे तक्रार दाखल केली आहे. शेतकऱ्यांच्या अर्जाची तात्काळ दखल घेत कृषी विभागाच्या पथकाने घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार आडगाव येथे शेतकरी रमेश दामोदर शिंदे यांचे गट क्रमांक एकोणसाठ येथे एक पॉईंट चाळीस क्षेत्रात मका पेरणी केली असून सात जून दोन हजार पंचवीस रोजी ही पेरणी झाली होती. आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी लष्करी अळी नियंत्रणासाठी त्यांनी औषध फवारणी केली. पाच ते सहा दिवसानंतर ही औषध फवारणी झाल्यानंतर संपूर्ण मका ही करपू लागली. या घटनेनंतर शेतकरी रमेश दामोदर शिंदे यांनी कन्नड तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दिली आहे. शेतकऱ्याच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करून तालुका कृषी अधिकारी शिरसाट, मंडळ कृषी अधिकारी, कृषी सेवक यांनी पाहणी करून पंचनामा केला. याबाबत मी मराठीच्या प्रतिनिधीशी बोलताना तालुका कृषी अधिकारी शिरसाट म्हणाले की संबंधित औषध विक्रेते हे नाशिक जिल्ह्यातील आहे. यामुळे संबंधित औषधीचे नमुने घेण्याबाबत आम्ही नाशिक कृषी विभागास पत्रव्यवहार केला आहे. औषधीचे नमुने प्रयोगशाळेत पाठवण्यात येणार असून प्रयोगशाळेतून अहवाल आल्यावर पुढील कारवाई केली जाईल असे प्रसंगी कृषी अधिकारी यांनी सांगितले आहे.
आज मी माझ्या शेतामध्ये आडगाव जेऊर गट नंबर एकोणसाठमध्ये उभा आहे. आज माझ्या शेतामध्ये पूर्णपणे माझी मक्का जळालेली. मी हे बघा अशी मक्का जळालेली. आज हे सगळे फार पूर्ण आऊट झालेली मक्का माझी तीन चार एकर मक्का सगळी जळाली. मी काल त्यांना फोन केला असता ते संबंधित कृषी दुकानदार ते इथं आले आणि त्यांनी इथली पाहणी केली. पाहणी केली असता ते म्हटले व माझा आणि याचा काही संबंध नाही, तरी पण परंतु मी या शेतामध्ये दुसरं कोणतंही औषध मारलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता इथं जर आम्ही टिंजर, त्यांचं म्हणणं झालं टिंजर वगैरे, टिंजरनी काँग्रेस जळतं, टिंजरनी तुम्ही बघू शकता हे म्हणजे पूर्णपणे इथं हिरवगार आहे. हे बघा हे पण हिरवगार आहे.
कुठेही याला कुठलाही तणनाशक मी मारलेलं नाही आहे. आणि इकडे बघू शकता शेजारी पण तुम्ही, तर इथं आमच्याच अ, बंधूचं क्षेत्र आहे, इथे गिन्नी लावलेलं आहे. आणि हे बघा, यांनी पण कुठल्या प्रकारचं काही अ, मारलेलं नाही. त्यांच्या ह्याच्यात मका बघा आणि आमची मका ही ही अशी बघा, असं आहे. जर मला याच्यात अ, काहीतरी तात्काळ याच्यात काय करावं, ही मदत करावी, काहीतरी मदत करावी अशी विनंती आहे. अन्यथा मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. मी पूर्णपणे हे सगळं व्याजाने पैसे काढून हे बी भरण खत सगळं आणलेलं आहे मी. आज माझं शेत सगळं हे झालेलं आहे. मला आत्महत्याशिवाय पर्याय नाही. मला ते दुकानदारांनी सर्वस्व हात वर करून दिले. आज बघा मला काही पर्यायच राहिला नाही.